आज आपण पाहणार आहोत माघी गणेश जयंतीचे महत्त्व आणि कथा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माघ मासात शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार माघ मासाच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला होता. महादेव आणि देवी पार्वतीचे पुत्र गणपती प्रथम पूजनीय मानले जाते. म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्याआधी गणपतीची आराधना केली जाते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील विनायकी चतुर्थीला ही श्री गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. हा उत्सव माघी गणेश उत्सव म्हणून साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या उकडीच्या मोदकांचे तर माघी गणेशोत्सव हा तिळाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवला जातो. माघी गणेश जयंतीला तिळकुंद चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या दिवशी गणपतीची उपासना केल्याने गणपतीचा प्रभाव हजारपट कार्यरत असतो. आता आपण जाणून घेऊया कथा. गणपतीने राक्षसाला मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला असे म्हटले जाते. पहिली वेळ म्हणजे वैशाख शुक्ल पौर्णिमा म्हणजेच पुष्टीपती विनायक जयंती असे म्हणतात. या दिवशी पिठाच्या गणपती करून त्याचे पूजन केले जाते. दुसरी वेळ म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी मातीच्या मूर्तीचे पूजन केले जाते. तिसरी वेळ म्हणजे माघ शुक्ल जयंती म्हणजेच माघी गणेश जयंती. या दिवशी धुंडीराज व्रत करण्यास सांगितले आहे. या दिवशी गणपतीने नरात्मक राक्षसाचा ठार मारले, त्यासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक नावाने अवतार घेतला, म्हणून ही माघी गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी उपास करून धुंडीराज गणेशाला तीळ व साखरेचा मोदक करून अर्पण करायचे असते. या दिवशी गणपतीला लाल फूल व 21 दुर्वा वाहतात. तसेच अथर्वशीर्षाचे पठण करावे. अथर्व या शब्दाचा अर्थ स्थिर राहणे असा आहे. गणपतीला मोदक आणि तिळाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी पूजा करताना गणपतीला तुळस अर्पण करू नये. तसेच गणेश जयंतीला चंद्रदर्शन देखील करू नये. गणपतीला 21 दुर्वा का वाहतात? कारण मातृदेवता 21 आहे असे मानले जाते. गणपती हा मातृप्रिय आहे, त्यामुळे गणपतीला 21 दुर्वा वाहतात. माघी गणेश जयंतीला गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे दूर होतात. गणपती 14 विद्या व 64 कलांचा अधिपती असल्याने गणेश उपासना केल्याने मनाची एकाग्रता साधता येते आणि हातात घेतलेले कार्य पूर्ण करता येतात. माझ्याकडून सर्वांना माही गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये ओम गणगणपते लिहायला विसरू नका. धन्यवाद.